नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी बरं का, अजून दिवस उगवला नाही आणि भैया लागला शेळ्या बाहेर काढायला. हे मला पण नेतोस का काय बांधायला तिकडं? भैया लागलाय शेळ्या बाहेर बांधायला आणि शेळ्यांचा आत कसं कसं राड केले दाखवते तुम्हाला. काय सकाळी सकाळी असं असते बघा, असं राड केलंय बघा, असं राड केलं. अरे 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 अरे, पाठ संडास करून घ्यायला लागली अचानक. काय ग, होय की? अरे लय संडास करून घ्यायला लागले भैया. हे भैया, पाट लय संडास करून घ्यायला लागले की हो. पाट बारके चॉकलेटी लय म्हणजे पगच राड केली की. असं असते बघा. रात्री तर ह्याला काय नव्हतं, आता सकाळी सगळं राड करून घेतलंय. तिथं कुठं पातळ संडास पण नाही दिसत आणि एवढं राड केलंय कशानं मग त्यानं? हा कुठं नाही दिसत तिथं पातळ संडास केलेलं त्यानं, पातळ शेण टाकलेलं आणि राड तर सगळं करून घेतलंय. तर चला घालायचं गोळी आहे ना, गोळीनं लगेच लगेच येते का कमी बघायचं. जरा जरा लोसा टाकलेला आहे पण पातळ काय कुठं संडास दिसत नाही. पण पाटण आहे ना सगळं राड करून घेतलंय. तर असं सकाळी पहिला आहे ना सगळ्यात अगोदर शेळ्यांना असं लक्ष द्यावं लागतंय बरं का. शेळ्या सांभाळायचं सोपं नाही, लय डेंजर काम आहे, असं ध्यान द्यावं लागतं. ह्या यायला झालेले त्या गाभं नाही त्या म्हणून ह्या साईडला असते त्या बरं का. आणि आमचा काळू इथं राहतो आणि खंड्या जाळीच्या बाहेर असतो. काळ्या जरा ओरडलं की मावशीचं कुत्रं ओरडतं. <laughs> त्यामुळं आमच्यात असतं नियोजन ब आहे शेळ्यांपुरतं, तसं आम्ही सावधगिरीनं राहतो. हां हे बघ, इथं जरा पातळ संडास टाकलेलं हे इथं हे इथं आहे काय दिसलं काय? इथं एवढंच पातळ सण शेण त्यानं टाकलेलं दिसते शेण. आणि इथं एक आहे, इथं एक जरासं आहे, नाहीतर दुसरीकडे कुठं नाही. पण लय राड केलंय मागं, शिपूट बिपूट सगळं राड झालंय. त्यामुळं असं ध्यान द्यावं लागतं या शेळ्यांना, लय ध्यान द्यावं लागतंय. आणि अचानक कधी आजारी पडतील आहे ना, त्यांचं सांगायला ये सांगायला येत नाही, असं आजारी पडते ती. आता पाठ काय बहुतेक काल ज्वारीची कणसं खाऊन झालंय कोणास ठाऊक. काल जरा काय झालं, ज्वारीचे कणसं आहे ते जरा जरा पाखराने खाल्ले, जरा जरा दाण आहे तर. आणि मावशी गोळी आणला का बोकडाला रात्री?
हा, आणलंय ना.
हां कमी आलं का संडास करायचं?
हा, जरा कमी झालंय. रात्री लय केलं आणि आता जरा बंद झालंय.
हां कमी आलं ना. आमचं ह्यो गाई पाक राड करून घेतलंय, ह्यो गाई ह्यो गाई आमचं पाट <laughs> काय माहितीये
आ हा. कशाला काय की ते औषध घाला नाही.
नाही अजून.
खरं कशाला काय की.
तेव्हा ते पाकच राड करून घेतले, तेव्हा ते उभा राहिले अवकून.
होय, राड घेतले की.
हं राड केले अवकून उभा राहिले या.
हम्म.
काय करायचं मग?
आत्याला गोळी घालायचं, मग काय करायचं?
हं.
आलं ना बोकाड कमी?
आ?
आलंय ना कमी?
जा- आता आलंय.
मावशीच्या बोकडाला घातलं जनताचं औषध घातलं, बोकाड लागलं जरा संडास करून घ्यायला.
अजून बघायचं होतं काय खरं करायला नाही.
मावशीला टेन्शन, बोकाड संडास करून घ्यायला लागलंय, संडास करून घ्यायला. तिला म्हणलं रात्री गोळी आणून घाल म्हणलं, ते जरा संडास करून घ्यावंच लागतंय. हे केलं म्हणजे जनताचं औषध घातलं. आम्ही काय जनताचं औषध नाही घातलं, तेच काहीतरी बिघडलं असेल. तसं खाते ते, पाणी पिते ते. काल जरा ती जो जॉय, अरे मला तिला काय तिथं बांधला, जागा चेंज झाली. ज्याच्या त्याच्या जाग्यालाच ज्याचं त्याला बांधावं लागते. शिळी यायला झाल्या त्याचं कसं माहिती आहे का, दिवस लक्षात नाही तर. आणि शेळ्यांचं कसं पूर्ण दिवस झाल्यावर येते त्या, त्यांचं काही दिवस एवढं म्हणजे ध्यानात ठेवायलाच पाहिजे असं काही नाही. पूर्ण दिवस झालं का येते त्या. आल्या कासल बिसल लागले आहे ना, येईल पाटरू अवकून उभं राहिले, ह्याला लगेच गोळी घालायला पाहिजे. कसली गोळी आणली होती मावशी ती? एका गोळीचं तीन ते चार भाग करायचे तीच काय?
हं?
एका गोळीत तीन चार भाग करायची तीच गोळी आणली होती.
नाही नाही, दोन भाग करायचं सांगितलं होतं मला गोळ्या दिल्याला.
हा, माणसाची मोठी पिवळी गोळी काय?
हा, दोन निम्मा निम्मा करून गाठले.
हां, ती पण चालते, अर्धी अर्धी करून.
हा, आणि आता एक अर्धा सकाळी अर्धा हा घाल म्हणून.
हां हां, आज आता पाटल एक आणतो. हां, आता घातलं मी कमीच येते त्यावर, नीटच होते.
आता कमी झाली जरा.
आमच्याला आता दूध घालायला गेल्यावर आणतो की,
हा, होय.
आणून घालायला पाहिजे लवकर, नाहीतर उगाच ती ठकते ती.
होय.
आली का बोलू बाई? असं असते सकाळी सकाळी लय ताण नसतो बरं का शेळ्यांचा, करणारा पाहिजे. शुभ सकाळ. अजून आत्ता दिवस उगवायला लागलाय बा, ह्या इकडे तुम्हाला दाखवतो, दिसतोय का? आत्ता दिवस उगवायला लागलाय, आंघोळ्या तेन झालंय आणि म्हणलं चला धारा काढून येऊया. काय झालंय, गाई जरा उड्या मारायला लागल्या धारेला, आणि त्यामुळं मग त्यांना एकट्याला उभा राहत नाही. आणि भैया गोंजरायचं म्हणलं नाही, भैया गोंजरण्यापेक्षा तिला मारतोय, मारलं का ते उभाच राहत नाही. म्हणून मग त्याने म्हणलं आधी गाईच तेवढी धार काढा, माझं म्हशीची काढतो मग ये. ही लय लागल्या उड्या, तेव्हा ते आली बा गोंजर म्हणून. नुसतं तुला असं गोंजरायला पाहिजे. गरीब गाय आणि लोडण्याशिवाय चरत नाही. ह्या गायांवर आहे ना विश्वास ठेवून चालत नसतो. गाय आम्ही लय गरीब आहे म्हणतो तो, आळव शिंग घालत्या आणि मारत्या, लय वांडाय. मारत काय नाही, पण ते गोंजरायसाठी असं करते. गोंजर नुसता म्हणते, हिला किती गोंजरत बसायचं. धार काढताना तर लय गोंजरा लागते. आता आधी गपचूप उभा राहत होतं, आता इथं एक जणांना गोंजरायचं आणि पाठीवर एक जणांना गोंजरायचं, मग ते धार काढू देते. अशी झाली अगं मंड झाले. झालं का धार? हा जा, गोंजरत नाही जा, धारला उभारत नाही आणि गोंजरायचं तुला. तर असू द्या, सकाळ सकाळचं म्हणलं चला सकाळ सकाळचा एक व्हिडिओ बनवूया.